नाही का कशा खोड्या चालू आहेत एकामेकाला. घ्या. आणि ह्यांचा बड्डे आहे आज. बघा बघा हे खेळ. बघितलं का कसं आहे चालू घरात? पाटील चक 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 ते हे बघ. बघितलं का कसे भांडणं आहेत? नुसतं धुमाकूळ असतोय घरात. हां शंभू पळ. <laughs> तरी म्हणलं का स्टॉप झालाय भाऊ, इकडे आलेत ना. <laughs> बघी पळाली बघ, गेली. हे बी आलं बघ. काय करत आहे गड्या? अयो ब्राउनीच्या मागं लागलं म्हणून कसं बाबड्या चिडला बघितलं का? बाबड्या मस्ती चालली माय लेकराची, तुला काय प्रॉब्लेम आहे? ते बघ. हा बरोबर आहे तुझं, खेळा, तुमचा काय विषय नाही. अर कॅमेरा सुद्धा लावून देत नाहीत हे, एवढं फास्टमध्ये चाललंय त्यांचं. ते बघ बघ ब्राउनी कशी आहे. हे डेंजर पोरगी ती, काय बोलायची, ऐकत नाही ती दोघाला पण. पळाली. बघ रे कुठे शंभू, तिकडे गेली, तिकडे गेली. तू कसं दबक्या पावलान चालले ते बघ. काय करत आहे कडे? अरे त्याच्या कशाला मागं लागते?
तक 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 क्लोज खोडीले ब्रावनी. शंभू, डेंजर आहे ती, बाबड्याला ऐकत नाही. तुला कधी ऐकायचे बाळा ते? चल. झाली एंट्री. ब्राउनी लयच खोडीले खरं. ब्राउन्या बघतोय Babdya, मजा बघतोय ह्यांची. आली बघ शंभू, शंभू आली बघ हे. आली हळूच. हा. <laughs> इकडे तू तिथं बसले, इकडे बसले. बबी, ए हिरो Babdya, तिथं बसले ते खेळते मायले खरं. तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला नसलं खेळायचं नको खेळू ना. चल. आणि आज भांडणं करायचं नाही कोणी. बब्या, ब्राउनीसोबत भांडणं करायचं नाही आज. बब्या, भांडणं करायचं नाही बाबा ब्राउनीसोबत. हां हां, हुशार आहेस, हुशार. आज भांडणं नाही करायचे. शंभू झाले पाटला, सकाळीच मसाज झालेली आहे. लाड ब्राउनीचे राहिलेत. तिला नुसतं ये म्हणलं ना लगेच येणार.